Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आपल्या आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. ॲक्च्युली बघा, आपल्याला म्हणजे आज मी तुमच्यासोबत ब्लाऊजला साईड चेन कशी लावायची तर हे सांगणार आहे, ते सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने. तर आपण ही जी काही चेन आहे तर ही इनव्हिजिबल आहे, म्हणजे खरं तर तुम्ही पुढे बघू शकाल की इतकं सुंदर प्रॉपर फिनिशिंग आलेले आहे की कुठे चेन लावलेली आहे तर ते दिसत सुद्धा नाहीये. इतकी मस्त परफेक्ट असं फिनिशिंग सहित आपण चेन लावलेली आहे. ॲक्च्युली ज्यावेळेस आपल्याला घागरावरचा ब्लाऊज शिवायचा असतो तर आपल्याला कधी कधी साईड चेन ही लावायची असते, कारण की पुढे पण आपल्याला हुक लुक नको असतं आणि बॅकला पण नको असतं. त्याचबरोबर जर का एखादी छान डिझायनर पार्टीवेअर नेटची साडी असेल, आपल्याला वन साईड पदर घ्यायचा असेल तर अशा वेळेस सुद्धा आपल्याला ब्लाऊजला साईड चेन ही लावावी लागते आणि बऱ्याचदा आपल्याला परफेक्ट अशी साईड चेन लावताच येत नाही. सो त्यासाठी काय करायचं तर मी सांगणार आहे. खरं तर आज मी तुम्हाला इनव्हिजिबल म्हणजे न दिसणारी, म्हणजे लक्षातच येणार नाही की आपण चेन लावलेली आहे, कारण की पहिले कसं चेन लगेच लक्षात यायची, आता इनव्हिजिबल चेन निघालेला आहे, त्यामुळे ब्लाऊजला अजून सुंदर असं फिनिशिंग येतं. ॲक्च्युली ड्रेसला पण तुम्ही त्या पद्धतीने लावू शकता, पण ड्रेसमध्ये आणि ब्लाऊजची साईड चेन लावण्यात थोडासा फरक आहे. सो ते तुमच्या पुढे लक्षात येईलच. आणि मी म्हटल्याप्रमाणे आज अगदी सोप्या पद्धतीने ब्लाऊजला साईड चेन ती सुद्धा इनव्हिजिबल कशी लावायची तर हे मी तुम्हाला सांगणार आहे, अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून ब्लाऊजला परफेक्ट अशी साईड चेन लावणं खूप सोपं जाईल. एवढंच नाही तर मी अगदी झूम करून दाखवणार आहे, एक न एक टीप एक न एक शिलाई तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला ते म्हणजे साईड चेन लावणं खूप अवघड वाटायला नको खरं तर यासाठी. आणि तसं बघायला गेलं तर इतकी सोपी पद्धत आहे की जरी तुम्ही याआधी कधीच ब्लाऊजला साईड चेन लावलेली नसेल पण आपला आजचा हा व्हिडिओ बघून तुम्हाला सहजच साईड चेन लावता येईल. पण जरी जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता आपण वेळ न घालवता आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट अशी ब्लाऊजला साईड चेन कशी लावायची तर हे सहजच लक्षात येईल. ठीक आहे, तर हे बघा इथे तुम्ही बघू शकता की खरं तर आपला एवढा ब्लाऊज इथे स्टिच झालेला आहे. फिटिंग वगैरे कशी टाकायची, फिटिंगची मार्किंग कशी करायची हे सविस्तर मी या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. फक्त राहिला प्रश्न आहे की आता आपल्याला चेन लावायची आहे. सो आता चेन कशी लावायची तर ते मी तुम्हाला सांगते. सो बघा मग एक साईडने आपण टीप मारलेली आहे, परफेक्ट अशी फिटिंगची लाईन तर दोन्ही साईडने आपण ड्रॉ केलेली आहे. सो तुम्हाला दिसत असेल की एका साईडने बघा मी स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे, त्यावर टीप सुद्धा मारलेली आहे. दुसऱ्या साईडने फक्त आपण अर्धीच टीप मारलेली आहे, तर ती कुठपर्यंत सांगते, मुंड्यापर्यंत बरोबर पूर्ण बाहीला लावलेली आहे.
आणि मुंड्यापासून खाली साधारणतः बघा 2.5 ते 3 इंचावर आपल्याला टीप मारून घ्यायची असते. तर मुंड्यापासून मी इथे खरं तर 2.5 इंचापर्यंत टीप मारलेली आहे, म्हणजे 2 सव्वा दोनच होते. तर तुम्ही सुद्धा 2 सव्वा दोन किंवा 2.5 पर्यंत टीप मारून घ्यायची आहे. खूप खालीपर्यंत मारण्याची गरज नाही, तिथपर्यंत मारायची फक्त, ठीक आहे. आणि त्याच्या खाली आपल्याला चेन लावायची आहे. त्यासाठी आता हा ब्लाऊज आपण खरं तर आधी सरळ करून घेऊयात. आणि मी म्हटल्याप्रमाणे एक साईडने बघा एकदम परफेक्ट फिटिंग झालेली आहे, मुंड्यातले जॉईंट सुद्धा एकदम परफेक्ट असे एकावर एक आलेले आहे. सो मी पुन्हा सांगते, फिटिंगचा कट मार्किंगचा वगैरे परफेक्ट कशा पद्धतीने मार्किंग वगैरे करायची, त्याचबरोबर बाही कशी जोडायची, शोल्डर कसं जोडायचं, कारण की फिटिंग एकाच गोष्टीवर डिपेंड नसते. सो त्याचा व्हिडिओ मी याआधी ऑलरेडी टाकलेला आहे आणि फिटिंग सुद्धा टाकून दाखवलेली आहे त्यामध्ये. आता आपल्याला उरलेल्या पार्टमध्ये लावायची आहे चेन. तर बघा मग ह्या पद्धतीने ब्लाऊज व्यवस्थित सरळ ठेवायचा आहे आणि ज्या साईडने आपल्याला चेन लावायची आहे तर तिथे आपल्याला जी काही आपली फिटिंगची मार्किंग आहे खरं तर, तर त्यावर फोल्ड करून व्यवस्थित इस्त्रीने प्रेस केलं तरी चालेल किंवा फक्त मार्किंग करून ठेवली तरी सुद्धा चालेल. तर इथे बघू शकता तुम्ही इकडच्या म्हणजे दुसऱ्या साईडला जे ओपन दिसतंय तुम्हाला, तर ते बघा मग या पद्धतीने व्यवस्थित एकावर एक आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. जी आपली आतली मार्किंगची लाईन आहे खरं तर बघा आपण इथे दोन्ही साईडने चॉकच्या साहाय्याने दोन्ही साईडला मार्किंग करून घेतलेली आहे. आता ते पॉईंट व्यवस्थित मॅच करायचे आहे, इस्त्रीने प्रेस करायचं आहे मी म्हटल्याप्रमाणे, किंवा नुसतं मार्किंग करून ठेवले तरी सुद्धा चालेल. तर मी आधीच इस्त्रीने इथे प्रेस करून घेतलेला आहे, पण आता वरच्या साईडला मार्किंग दिसत नाहीये. सो या पद्धतीने व्यवस्थित ठेवून घेऊयात आणि आता चॉकच्या साईडनी म्हणजे चॉकच्या सहाय्याने आपण इथे मार्किंग करून घेऊयात. तर बघा दोन्ही साईडच्या खाली आधी केलेली आहे आणि संपूर्ण जी काही आपली फिटिंगची लाईन येणार आहे ना तर तिथं संपूर्ण आपल्याला मार्किंग चॉकने करून घ्यायचं आहे. म्हणजे व्यवस्थित एकाच जी आपली फिटिंग आहे ना बरोबर त्याच लाईनवर आपल्याला चेन लावता यावी खरं तर यासाठी. तर दोन्ही पण पार्टला आपण इथे खरं तर मार्किंग करून घेतलेली आहे आणि आता आपण इथे चेन लावायला सुरुवात करूयात. तर बघा आज आपण इनव्हिजिबल ब्लाऊजला साईड चेन कशी लावायची तर ते बघणार आहोत, कारण की रेग्युलर चेन सुद्धा असतात पण आजकाल इनव्हिजिबल लावली की ती दिसत सुद्धा नाही आणि फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर येते. तर ह्या पद्धतीने सगळ्यात आधी आपला हा जो काही पार्ट आहे ब्लाऊजचा तर तो सरळ ठेवून घ्यायचा आहे. मार्किंग तर मी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला दिसतच असेल आणि त्यावर आता चेन आधी आपण ओपन करून घेऊयात. बघा इनव्हिजिबल साईड वरच्या साईडनी करायची आहे आणि मग बघा ती लावताना आपल्याला फिरून घ्यायची आहे. तर ती कशी फिरवायची तर ते नीट लक्ष द्या. बघा इथून अशी लावली की ती बरोबर सरळ बघा ह्या पद्धतीने फिरून घ्यायची आहे, ठीक आहे. आणि मग मी बरोबर एकाच लेवलमध्ये लावून घेतली, थोडीशी फोल्डिंग पुरता ठेवलेली आहे. खरं तर तुम्ही जिथे आपलं लेस व्यवस्थित लॉक होणार आहे ना सेंटरला, तर तिथे पिन लावून घेऊ पण शकता. पण मी काही लगेच पिन लावत नाहीये. जर लगेच पिन लावलं तर ते स्टिच करणं खूप अवघड जाईल. आणि सिंगल फूट लावून घेतलेला आहे. इनव्हिजिबल चेन लावण्यासाठी आपल्याला सिंगल फूट लागतं. स्टार्टिंगला डबल टिप देऊन व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला कंटिन्यू एकदम लेसच्या जवळून टीप मारायची आहे. जी लाईन आहे बरोबर त्याच लाईनवर आपल्याला ती जी काही चेन आहे ना तर ती ठेवायची आहे. आता कशी ठेवायची ते इथं सांगितलेलं आहे. आता टीप कशी मारायची तर ते अगदी जवळून दाखवते, म्हणजे तुमच्या सहजच लक्षात येईल. तर बघा मग बरोबर ह्या पद्धतीने मी म्हटल्याप्रमाणे बघा लाईनवर मी ठेवलेला आहे. अगदी झूम करून तुम्हाला दाखवते जेणेकरून तुमच्या सहज लक्षात येऊ. आणि अगदी सावकाश आपल्याला काळजीपूर्वक ही टीप मारायची आहे, कारण की लेस आहे ती म्हणजे जागेवरून सटकते बऱ्याचदा आणि खरं तर ती सटकायला नको. सो त्यासाठी आता बघा जिथपर्यंत आपली लाईन आहे, वरची जी टीप आहे ना तर बरोबर त्याच लेवलपर्यंत आपल्याला ही टीप इथे मारून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकतात मी अगदी सावकाश टीप मारत आहे. तुम्ही सुद्धा, खरं तर मी आता खूप स्लो व्हिडिओ केलेला आहे, सो तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने अतिशय सावकाशपणे खरं तर ही चेन लावून घ्यायची आहे. आता एक साईडने लावली बघा, आता सेंटरपासून आपल्याला पुन्हा खालच्या साईडला लावून घ्यायची आहे. तर हा पार्ट बरोबर ह्या पद्धतीने सरळ करायचा आहे. चेन व्यवस्थित लावून बघायची आहे की कुठून आहे, कारण की ती वर खाली व्हायला नको. वर खाली झाली तर ती व्यवस्थित लागली जाणार नाही. तर बरोबर मी तिथपर्यंत ती लावून बघितली बघा. आणि आता तो पॉइंट व्यवस्थित मार्क करून घेते आणि मग बरोबर तिथून खाली आपल्याला लावायची आहे. मध्ये लगेच चेन लॉक करायची नाहीये, लक्षात राहू द्या, कारण की म्हणजे ड्रेसला चेन लावणं वेगळं असतं आणि ब्लाऊजला लावणं हे वेगळं असतं. तर फक्त ती बघा पुन्हा उलटी करून घेतलेली आहे मी आणि आता अलगद फूट फक्त उचलून घेते आणि ते इकडून ठेवते. सेंटरला लगेच आपण टीप मारून ही जी काही चेन आहे तर ती जॉईन करून घेतलेली नाहीये. हा पॉइंट इथे खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षात राहू द्या. कधी जॉईन करायचं तर हे मी तुम्हाला पुढे सांगतेच. आणि इथे बघा पुन्हा बरोबर कॉर्नरवर आता हे फूट इथे ठेवून घेतलेलं आहे. सुई व्यवस्थित त्यात टाकून पॅक करून घ्यायचं खरं तर आधी, आणि चेन एकदम सरळ पकडायची आहे, अजिबात तिरकी जाऊन द्यायची नाहीये. आणि आपले चॉकच्या साहाय्याने ती म्हणजे खडूच्या साहाय्याने मार्किंग केलेलीच आहे बरोबर त्यावरच बघा मी, कारण की गोळा पण व्हायला नको. आणि इथे चेन लावणं जरा अवघड जातं, कारण की ऑलरेडी अर्धी टीप मारलेली आहे, आतमध्ये भरपूर सारा मार्जिनचा कपडा सुद्धा आहे आणि आपल्याला एकदम सरळ सुद्धा इथे ही टीप मारून चेन जी आहे तर ती लावून घ्यायची आहे. तर अगदी सावकाश बघा ह्या पद्धतीने आपण ही चेन इथे लावून घेत आहोत. ठीक आहे, सो कंटिन्यू बरोबर असंच पकडत पकडत आपण ती शेवटपर्यंत लावायची आहे आणि कमरेच्या साईडला लॉक करून घ्यायची आहे डबल टिप देऊन. ठीक आहे, आता इथून ही चेन काढून घ्यायची आहे, म्हणजे आपण ते कट करून घेतलं. आणि आता आपल्याला पुढे काय करायचं आहे, ही जी काही चेन आहे ना ती आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आहे. तर बघा मग तुम्हाला दिसलंच असेल मी कशा पद्धतीने फोल्ड केलं, सेम त्याच पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि डबल टिप देऊन तिथे लॉक करून घ्यायचं आहे. कारण बऱ्याचदा काय होतं की ते लॉक व्यवस्थित होत नाही. आता सिंगल फूट आहे, ॲक्च्युली फूट चेंज करून डबल टिप देऊन लॉक केलं तरी सुद्धा चालणार आहे, ठीक आहे. पण मी सिंगल फूटने तिथे लॉक केलेलं आहे. सेम त्याच पद्धतीने बघा दुसऱ्या साईडची सुद्धा आतमध्ये व्यवस्थित ती चेन फोल्ड करायची आहे आणि वरच्या साईडनी कॉर्नरलाच फक्त खरं तर आपल्याला डबल टिप देऊन लॉक करायचं आहे. संपूर्ण टिप मारण्याची इथे खरं तर तशी गरज नाहीये, ठीक आहे. तर मी धागा निघाला होता खरं तर बऱ्याचदा ना डबल टिप देऊन लॉक करताना धागा निघू शकतो. सो अगदी काळजीपूर्वक आपल्याला तेवढ्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. पुन्हा दाखवते बघा मी ह्या पद्धतीने फोल्ड केलेला आहे. खरं तर अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी सावकाश, खरं तर मी व्हिडिओ अगदी स्लो करून तुम्हाला दाखवत आहे जेणेकरून तुमच्या ते सहजच लक्षात यावं की कशा पद्धतीने इथे आपण ही इनव्हिजिबल चेन लावून घेत आहोत. ते सुद्धा ब्लाऊजला साईडला लावणं खरं तर खूप अवघड असतं, ठीक आहे. एक्स्ट्राचे धागे वगैरे आता आपण कट करून घेऊयात. त्यानंतर आता काय करायचं आहे, आतली जी काही एक्स्ट्राची चेन आहे ना तर ती आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे. सो बघा मग मी इथून कट केलेली आहे, थोडीशी ठेवलेली आहे खरं तर. आणि ही जी काही चेन आहे ना तर याला अस्तर लावून आपल्याला पॅक करायचं आहे जेणेकरून ते आतून आपल्याला टोचायला नको खरं तर यासाठी. तशी ही थोडी एक्स्ट्रा वाटते तर मी अजून थोडीशी कट करून घेते आणि आता याला अस्तर लावून ती मी पॅक करून घेते. सो बघा मग बरोबर अस्तरमध्ये ती चेन आपण इथे पॅक केलेली आहे आणि आता इथे टीप मारून घेऊयात. खरंच तुम्हाला व्हिडिओ ते ब्लाऊजमुळे दिसलेलं नाहीये, पण काय करायचं सगळ्या बाजूनी ते व्यवस्थित अस्तर लावून पॅक करायची, म्हणजे ती आपल्याला टोचायला नको खरं तर यासाठी हा पॉईंट मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट आहे, ठीक आहे. सो बघा मग या पद्धतीने एक्स्ट्राची चेन वगैरे आपण कटही केलेली आहे आणि ते प्रॉपर सुद्धा आपण तिथे अस्तर लावून पॅक केलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला तिथे लॉक करायचं आहे जिथे आपण लॉक केलेलं नव्हतं. मी तुम्हाला म्हटलं ना की आपण बघा एक साईडने जोडली आणि फूट उचलून सुई उचलून डायरेक्ट दुसऱ्या साईडने जोडून घेतलेलं आहे. त्यानंतर एक्स्ट्राची चेन पण कट केली, पण इथे लॉक केलेलं नाहीये, तर तिथे आता आपण हे लॉक करून घेऊयात. बघा जिथे आपली मार्किंग होती ना खरं तर जिथपर्यंत टीप मारली होती तिथे थोडंसं एक्स्ट्रा वरतीच म्हणजे, ठीक आहे. आणि बघा तिथे डबल टिप देऊन आता आपण लॉक करून घेऊयात, म्हणजे चेन तिथे व्यवस्थित पॅक होऊन जाईल. ड्रेसला आपण कंटिन्यू करत असतो तसं ब्लाऊजला करता येत नाही आपल्याला. ब्लाऊज सगळं रेडी झाल्यानंतर आपण शेवटी तिथे डबल टिप देऊन लॉक करत असतो, ठीक आहे. सो बघा मग फायनली अशा पद्धतीने एकदम छान प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर आपण इथे ब्लाऊजलाही जी काही साईड चेन होते तर ती लावून घेतलेली आहे. खरं तर फिटिंग वगैरे एकदम परफेक्ट आलेले आहे. मुंड्यातले जॉईंट सुद्धा अजिबात खालीवर झालेले नाहीये. एवढंच नाही तर चेन सुद्धा एकदम प्रॉपर लागली गेलेली आहे. तर मी तुम्हाला ओपन क्लोज करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल की किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर आपली ही जी काही इनव्हिजिबल चेन आहे तर ती लागली गेलेली आहे.
आणि एवढंच नाही तर तुमच्या लक्षात येईल की ब्लाऊज सुद्धा किती प्रॉपर फिनिशिंग सहित रेडी झालेला आहे. ठीक आहे. सो बघा मग आता इथून आपण ती फिटिंगची लाईन तर सरळ आलेली आहे, चेन पण एकदम परफेक्ट लागली गेली आणि बघा कुठे लक्षात सुद्धा येत नाही की चेन कुठे आहे. एकदम छान प्रॉपर फिनिशिंग सहित चेन लावलेली आहे. लास्टला एक हुक आणि लूप करून घ्यायचं म्हणजे फिटिंगला अजून छान बसतो. सो बघा बघितल्यावरच लक्षात येते की किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित आपण ब्लाऊजला Invisible चेन लावलेली आहे की ब्लाऊजला ती लावलेली आहे हे दिसत सुद्धा नाही, इतके सुंदर. सो अगदी सोप्या पद्धतीने सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे अगदी सावकाश सांगितलेलं आहे की ब्लाऊजला साईड फिटिंग कधी लावायची. तर बऱ्याचदा आपण ब्लाऊजला साईड फिटिंग ज्यावेळेस ब्लाऊज हा घागरावरचा असतो किंवा नेटची साडी असते, वन साईड पदर वगैरे घ्यायचा असतो, तर अशा वेळेस आपल्याला ब्लाऊजला साईड चेन लावायची असते. I hope so तुमच्या लक्षात आलेलं असेल की ब्लाऊजला साईड चेन कशी लावायची. ठीक आहे. सो नक्की ह्या पद्धतीने लावून बघा आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. तर बघा मग फायनली आपली संपूर्ण स्टिचिंग झालेली आहे आणि तुमच्या लक्षात आलेलंच असेल की कशा पद्धतीने हे कटिंग स्टिचिंग करायचे. खरं तर जेवढं शक्य आहे तेवढं मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट असं ह्या पद्धतीने करता यावं. पण तुम्ही या पद्धतीने करून बघा आणि जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.